काय पाहिजे तुला? इकडे बघ माझ्याकडे. <laughs> ते टोपी कोणी लूज केली आहे रे दादू? मम्मा आणि दादू. दादू, दादूचं शेत. दादू, तुझा हंब्या कुठे? काय नाव आहे त्याचं दादू? दादू,
हा
एक गाईचं पिल्लू दोघांवरती भारी पडायले.
म्हणून गाईचं दूध पाजायचं असतं, कळलं का?
मग आता म्हशीचं बंद केलं की गाईचंच आहे. पप्पा, त्याच्या दाव्यावर तुम्ही पाय दिलात.
हम्म, काढला.
हा, ते हंबे तुझ्या अंगावर येईल ना म्हणून पप्पांनी पाय दिलता. कुणाला पाणी प्यायचंय?
जा मग मला घेऊन ये. थांब, आई येईल, आजी येईल, आजी येईल इकडं. आजीला बोलव, फोन करून ये म्हणा. आजीला फोन करून ये.
फोन कर. हा, असं बोलव आजीला.
हॅलो आजी, ये म्हणा. हा, लवकर ये, लवकर ये.
चला सरी मोजायला. हम्म, चाल चला. तुझी शेती आहे की हे एवढं का असं अडखळल्यासारखं करायला ढेकळामध्ये चालायला? चल, सगळीकडेच यावं आपल्याला चालायला. बसू का? बसू मी.
काय सांगितलं तू आजीला? काय सांगितलं? लागल बाळा ते बाबांकडे देते. वीर, वीर, तू काय करतोयस दादू? दे बाबांकडे दे, दे बाबांकडे दादू. बाबांचं आहे ते, बाबांचं.
तिला टाक, राधीला टाक, खा म्हणा. हळूहळू येईल तुझ्याकडे, येईल हळूहळू हळूहळू येईल इकडं.
भीत भित्रा.
खावा खावा.
खावा म्हण राधाला, आवाज दे राधाला.
राधा, राधा.
गाईचं नाव आहे, गाईचं.
गाईचं नाव आहे राधा या. हा.
राधा गाई. <laughs> तुला आवडलं नाव दादू?
नाव काय रे दादूचं?
राधा.
गाईचं नाव.
राधा हंब्या.
नको मग, येत नाही, जवळ येत नाही तुझ्या. थांब, जवळ येत नाही रे, तसं करू नको. माझ्या जवळ येत नाही ते, माझ्यासारखं बघ. त्यांच्या जवळ येते पण माझ्या येत नाही.
गाईचे पैसे किती काय सगळं?
हम्म.